तर चला मित्रांनो, झालेलं आहे सफरचंदाच्या झाडाचं आता पाणी आणि आता मी चाललो रस्त्याने. बघू शकता आपण, सफरचंदाच्या झाडाला पाणी लावलं आणि ते प्रत्येक ठिकाणी हे पाणी झालेलं आहे. आणि याला झालेलं आहे, एक तास झालेला आहे आणि एक तासाच्या वर ते सफरचंदाच्या झाडाला पाणी हे देऊ नये, कारण की त्याचे मग दुष्परिणाम होतात. कारण की दुष्परिणाम म्हणजे सफरचंदाचे झाडं हे पिवळे पडतात आणि काळे हे काळसर पडतात. त्याच्यामुळे त्याला एका तासाच्या वरती पाणी देऊ नये मित्रांनो, कारण की आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे अगोदरल्या, ज्यांनी माझं चॅनल अगोदर सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी पाहिलेलं आहे, सफरचंदाच्या झाडाला हे पाणी जास्त पाहिजे नाही आणि ते झाडं पिवळे पाहिले बी बी आहेत. हे बघा, अशा प्रकारे आम्ही आज शेणखत टाकला आणि याच्यातलं काही काही राहिलं, काही काही हे उरलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, मी येतो, चला बाय.